काय हेतू होता, कशाबद्दल तुम्ही हा कार्यक्रम आयोजित केला होता?
नमस्कार. आज अ, ग्रुप ग्रामपंचायत आपटी बोरघर येथे अ, सन्माननीय जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री कीर्तिकुमार पुजार सर अ, यांच्या अध्यक्षतेखाली अ, आपटी येथे अ, चारसूत्री भात पद्धतीने लागवडीचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्याचा उद्देश असा होता की अ, आता पारंपरिक पद्धतीने आपल्याकडे भात लागवड होते, पण चार सूत्र जर वापरून आपण जर भात अ, लागवड केली तर त्याची दीडपटीने उत्पन्नात चांगली वाढ होते, कारण ती रोपं नियंत्रित पद्धतीने लावली जातात व्यवस्थित. त्यामध्ये आपण अ, न- हे करताना, चिखलणी करताना आणि लावणी करताना पारंपरिक पद्धतीने आपण युरियाचा वापर करतो आणि आपल्याकडे कोकणात भ भरपूर प्रमाणात पाऊस पडत असतो, त्यामुळे जो आपण अ, युरिया टाकलेला असतो खत, ते सगळं पाण्यावाटे वाहून जातं. पण या चारसूत्री पद्धतीने वापर केला, अ, लागवड केली तर आपलं जे चौथं सूत्र आहे युरिया ब्रिकेटचा वापर, त्याचा चार तुडांच्या मध्ये आपण तो हव्यामध्ये आपण ते अ, युरिया ब्रिकेटची गोळी घालतो, त्यामुळे ती क- गोळी हळूहळू विरघळून मुळांवाटे ती चांगली अ, वाढ होते त्या रोपांची आणि त्यामुळे उत्पन्नात भर होते. हा उद्देश होता की त्या पद्धतीने जर शेतकऱ्यांनी लागवड केली तर खूप उत्पन्नात अ, आपल्या कोकणातल्या अ, शेतकऱ्यांची वाढ होईल. या उद्देशाने सन्माननीय सी ओ साहेबांच्या अध्यक्षतेखाली आजचा हा आपटी बोरघर येथे हा कार्यक्रम घेण्यात आला. धन्यवाद.
पाणी अडवा, पाणी अडवा, लावा काजू मिळवा डॉलर, लावा काजू मिळवा डॉलर, पाणी अडवा, पाणी अडवा.